नेहमीची तीच भाजी थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं बनवली तर घरचेही तुमचं आवर्जून कौतुक करणार. आलूदमचे छोटे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, त्याला काट्या चमच्यानी टोचून घेतलेलं आहे. तेलामध्ये दोन मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे टाकून छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ही भाजी यूट्यूबवरती ट्रेंडिंगमध्ये आहे, पण मी खूपच सोप्या पद्धतीनं बनवलेली आहे. कांदा आता व्यवस्थित भाजून झालेला आहे, तो मी काढून घेत आहे. त्याच कढईमध्ये बटाटे टाकून घेणार आहे आणि थोडीशी हळद, थोडीशी तांबडी पूड टाकून आपल्याला बटाटे परतून घ्यायचे आहेत. याचा फक्त कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. दोन मिनटं परतल्यानंतर मी काढून घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे दही घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तांबडी पूड, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तळलेला कांदा, कोथिंबीर, काजू आणि आलं लसूण घेतलेलं आहे. मिक्सरला याची छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तेलामध्ये तमालपत्र टाकून हे मसाल्याचं वाटण मी टाकून घेतलेलं आहे. हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. याला खूप जास्त वेळ लागत नाही, मिनिटामध्येच हे वाटण भाजून होतं. एकदम झटपट तयार होणारी भाजी आहे आणि टेस्ट एकदम अफलातून लागते. तर दह्याचं मिश्रण मी यामध्ये टाकलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेतलं की यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहेत. तर हळद मी टाकलेली आहे पाव चमचा यामध्ये. त्यानंतर बटाटे टाकलेले आहेत, पाणी टाकायचं आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा साखर टाकलेली आहे. आता फक्त झाकण लावून एक मिनिटभर वाफ देऊन घ्यायची आहे आणि तयार आहे आपला मस्तपैकी शाही dam aloo. नक्की या पद्धतीने करून पहा, खूपच सोपी पद्धत आहे, टेस्ट एकदम जबरदस्त लागते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर तयार आहे आपला दम आलू झटपट पटापट. व्हिडिओला लाईक करा पट पट पटापट.